श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टची महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी. महाशिवरात्री निमित्त श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे मंदिर शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी सकाळी 4 वाजेपासून शनिवार 9 मार्च 2024 रात्री 9 वाजेपर्यंत भाविकांना दर्शनार्थ खुले आहे. भाविकांची श्री त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता कोणीही अप्रिय घटना घडू नये याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून भाविकांकरिता गर्भगृह दर्शन बंद ठेवण्यात आले. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात येणार आहे. तसेच मंदिराचे गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वार इत्यादी ठिकाणी फुलांची सजावट करण्यात येणार आहे. येणाऱ्या भाविकांची सोय ही नुकत्याच बांधण्यात आलेल्या भव्य दर्शन मंडपातून व त्यांच्या दोन्ही विंगमधून करण्यात येणार आहे. दर्शनार्थ येणाऱ्या भाविकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आली. तातडीने दर्शन घेऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी देणगी दर्शन सुरू राहणार आहे. देणगी दर्शनासाठी आलेल्या भाविकांकरिता सर्व सुविधांयुक्त भव्य दर्शन मंडप बनवण्यात आलाय. महाशिवरात्री उत्सवानिमित्त श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे 2 दिवसांकरिता सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून त्यामध्ये 7 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रसिद्ध गायक प्रथमेश लघाटे व मुग्धा वैशंपायन यांचा संगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून दिनांक 9 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत ओम नटराज अकॅडमीतर्फे कथ्थक नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. नृत्य दिग्दर्शन मयुरी बेडकर यांनी केलेले आहे. सदर सर्व कार्यक्रम हे श्री त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पटांगणात होणार आहे. त्याचबरोबर परंपरेनुसार दिनांक 8 मार्च 2024 रोजी दुपारी 3 वाजता श्री त्र्यंबकराजांची पालखी मंदिरातून निघून पारंपरिक मार्गानुसार तीर्थराज कुशावर्त तेथे षोडोपचार पूजा करून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पालखी पारंपरिक मार्गाने पुन्हा देवस्थानमध्ये येणार आहे. तसेच श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे दिनांक 8 मार्च 2024 रोजी परंपरेप्रमाणे श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगावर लघुरुद्र अभिषेक सायंकाळी 5 वाजता करण्यात येणार आहे व महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे भगवान श्री त्र्यंबकराजाची विशेष महापूजा व पालखी सोहळा रात्री 11 ते 2:30 या वेळेत होणार आहे. या सर्व गोष्टींचा भाविकांनी तसेच ग्रामस्थांनी आनंद घ्यावा व देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावे ही विनंती. तसेच ग्रामस्थांसाठी दर्शनासाठीचे नियोजन हे फलकावर प्रसिद्ध करण्यात आले.